सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सत्ताधारी शिवसेनेच्या वतीने विस्थापित गाळेधारकांसाठी रास्ता रोको आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. येवला शहरातील विंचूर चौफुली परिसरातील व्यापारी संकुलातील गाळ्यांचा लिलाव लवकरात लवकर करून विस्थापित गाळेधारकांना न्याय द्यावा, ई लिलाव पद्धत रद्द करावी या दोन प्रमुख मागण्यांसाठी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने विस्थापित गाळेधारकांच्या कुटुंबासह विंचूर चौफुली येवला येथे दिनांक 25 जुलै रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. या रास्ता रोको आंदोलनाला भारतीय राष्ट्रीय काँग्रेससह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने देखील पाठिंबा दिला असून येवल्यातील व्यापारी महासंघ देखील या आंदोलनात सहभागी होणार आहे. या पार्श्वभूमीवर नियोजन समितीने पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली आहे.
आज आम्ही इथं सर्व येवला नगरपालिकेने नव्याने बांधलेला शॉपिंग सेंटरमध्ये येऊन एक प्रेस नोट करीत आहोत. त्याचं मूळ कारण असं आहे की नगरपालिकेने 2006 रोजी या ठिकाणी नगरपालिकेने डिपॉझिट घेऊन ज्या ज्या व्यावसायिकांना इथली जागा उपलब्ध करून दिली होती त्या जागेवर ते नामशेष करून तिथे आज शॉपिंग सेंटर बांधण्यात आलेले. सदर शॉपिंग सेंटर बांधल्यानंतर 2014 रोजी शासनाने नगरपालिकेने सदर जागेवर जे व्यावसायिक व्यवसाय करीत होते त्यांना ही जागा देण्याचं कबूल केलेलं होतं. त्या अनुषंगाने सर्व व्यावसायिक नगरपालिकेवर विश्वास ठेवून स्वतःची जागा नगरपालिकेचं उत्पन्न वाढावा, तिथे व्यवसाय चांगला व्हावा ह्या चांगल्या हेतूने त्या सर्व प्रक्रियेमध्ये सामील झालेले होते. परंतु गेल्या 17-18 वर्षामध्ये सदर बांधकाम बांधण्याकरता विलंब झाला. या 17-18 वर्षामध्ये या जागेमध्ये जे मुख्य व्यावसायिक होते त्याच्यातले आज बरेचसे मयत झालेले, बरेचसे पिढी या इथनं संपून गेलेले आणि आता या नवीन पिढींना न्याय मिळण्याकरता आम्ही या विस्थापित गाळ्याधारकांना या ठिकाणी त्यांचा अधिकार असलेला गाळा मिळावा ह्याच्याकरता येत्या शुक्रवारी दुपारी 12 वाजता विंचूर चौफुली येथे सर्व व्यावसायिक त्यांचे कुटुंबासह तसेच शिवसेना राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या व्यापारी संघ व सर्व विस्थापित गाळेधारक यांना एकत्रित घेऊन आम्ही तिथं रस्ता रोको मोठ्या प्रमाणात करणार आहोत. आणि जोपर्यंत विस्थापित गाळेधारकांचा शासनाकडे प्रलंबित असलेला विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत आमची नगरपालिकेला विनंती की त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं आरक्षण सोडत जी काढली ती रद्द करण्यात यावी व कुठल्याच प्रकारची ही लिलाव असो अथवा कोणता लिलाव असो ही प्रक्रिया पूर्ण करू नये. परत सर्वात अगोदर आरक्षणामध्ये विस्थापित गाळ्यांना स्थान द्यावं ही याप्रसंगी मी सर्वांना विनंती करतो.
Jagar Jansthan करिता सचिन वखारे, येवला.